नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हिंदू धर्मामध्ये कोजागिरी पौर्णिमेचे महत्त्व अनन्यसाधारण आहे आणि त्याची पूजाविधी मांडणी. पौर्णिमेची रात्र म्हणजेच चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव अश्विन शुद्ध पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा एकोणचाळीस या एकोणचाळीस मिनिटात करावयाचा असतो. भगवान इंद्र, लक्ष्मी, चंद्र, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एक वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकऱ्याने आपल्या घरीच करावा. उपरोक्त वरील देवता या दिवशी पृथ्वी तलावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा म्हणजेच दुधाचा नैवेद्य लागतो. तर या पूजेची मांडणी करताना एका पाटावर किंवा चौरंगावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याच्या जोडपानावर सुपारी ठेवावी. त्यानंतर दुसऱ्या विड्याच्या जोडपानावर कुबेराचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवावी. तसेच तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेला तांब्याचा तांब्या किंवा गडवा, त्यात आंब्याचा डहाळ इंद्राचे प्रतीक म्हणून घ्यावा. चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल तांब्यावर बनवावा. अशी मांडणी रात्री बारा वाजेपर्यंत करून ठेवावी. रात्री ठीक बारा ते साडेबारा या तीस मिनिटात दुधाचे भांडे चंद्रकिरणात ठेवावे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. साडेबाराला पूजेच्या पाटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळद कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करावी. दुपारीच तुळशीपात्र तोडून ठेवावे. त्यात एक तुळशीपात्र टाकावे व नैवेद्य दाखवावा आणि प्रार्थना म्हणावी. ऋणरोगादी दारिद्र्यम अपमृत्यू भय शोक मनस्ताप नाशयंतु मम सर्वदा. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनाच द्यावा. उपरोक्त सुपाऱ्या जपून ठेवून दरवर्षी पूजाव्यात. कोजागिरीस त्यांची पूजा करावी. बारा ते साडेबारा या काळात लक्ष्मीप्राप्तीची सेवा करावी. त्यात श्री स्वामी समर्थ या मंत्राच्या अकरा माळा जप, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र प्रत्येक एक माळ जप करावा. तसेच सोळा वेळा श्री सूक्त, श्री व्यंकटेश स्तोत्र, गीतेचा पंधरावा अध्याय वाचावा. हा अतिशय महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा कार्यक्रम आहे. लक्ष्मी म्हणजे स्त्री शोभा लक्ष करणारी आहे, पण अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे सर्व प्रकारची लक्ष्मी अनेक भाकराला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू माणूस प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीला कोणी ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयालू आहे, कृपाळू आहे. आदिदेवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, वास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात आणि तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात की अक्काबाईचा फेरा आला. ही अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावर फिरते. कोण झोपले आहे, कोण जागे आहे ते ती पाहते. अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागवते, पण जे जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते असे म्हणतात. कोण जागतोय यावरून या पौर्णिमेला कोजागरी हे नाव पडले. याच पौर्णिमेच्या रात्री देवांचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा नाही हे पाहत असतो. वारंवार तो को जागर्ती असे विचारतो. यावरूनच हे कोजागिरी नाव पडलेले आहे. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.